बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया, बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. पाहून दुर्लक्ष करू नका. आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी मामांची आज्ञा आहे. मामा म्हणतात, जर का तुम्ही माझा हा संदेश आज पाच मिनिटापर्यंत ऐकलात तर तुमची पुढील शंभर वर्ष मी सुखाची करू शकतो. जर का तुमचा बाळूमामांच्या या प्रार्थनेवर पूर्णपणे विश्वास असेल तर मेंढी माऊली, मी तुझं बाळ आहे आणि माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी भगवंत योग्य ते द्वार उघडेल. आजचा हा मामांचा संदेश खास तुमच्यासाठीच आहे, म्हणून हा संदेश शांतपणे ऐकावे. मामा म्हणतात, अरे बाळा, लोक काय म्हणतील याकडे लक्ष देऊ नका, कारण लोक काय म्हणतील यापेक्षाही तुमचं मन काय म्हणतं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आयुष्यामध्ये विश्वास हा एका स्टिकरसारखा असतो, कारण ते स्टिकर दुसऱ्या वेळेस पहिल्यासारखे बसत नाही. एकटे राहण्याची हिंमत ठेवा. जग ज्ञान देते, साथ नाही. स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा, हेच खरं आयुष्य आहे. आपल्या मनातील इच्छा ही पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि मामांवर निसंकोचपणे सोपवा. चांगले कर्म करत राहा. एक ना एक दिवस तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारच आहे हे निश्चित आहे. मन हलके करायचे असेल तर मामांकडेच करा, कारण तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मामांकडेच आहे. मामा सांगतात, आयुष्यामध्ये ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरीही चालेल, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. मामा सांगतात, माझ्यावर विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कुणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही बरं.
कितीही कमवून ठेवलं तरीही बाकी येते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते ते फक्त साठवलेलं पुण्य. बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. जे काही चालू आहे तुमच्या जीवनात ते फक्त थोड्या वेळापुरते आहे. आणखीन थोडा वेळ माझ्यावर विश्वास ठेवा, सर्व काही मनासारखं घडून येईल. जेव्हा तुम्ही व्यस्त असता तेव्हा सर्व काही सोपे असते, पण जेव्हा तुम्ही आळशी असता तेव्हा सर्व काही अवघड असते. जीवनामध्ये कोणतीही गोष्ट तुम्हाला शारीरिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक दृष्टीने कमकुवत करते, म्हणून अशा गोष्टी विष समजून टाळावे. पैशाशिवाय माणूस गरीब नसतो, तर तो स्वप्न आणि महत्त्वाकांक्षाशिवाय खरोखरच गरीब असतो. तुमच्या मनाला आजारपणाचे आणि मर्यादांचे विचार कधीही येऊ देऊ नका. तुम्हाला तुमच्या शरीरात चांगले बदल दिसून येतील. एक गोष्ट लक्षात ठेवा, मन ही एक शक्ती आहे जी या शरीराची निर्मिती करते. जर का तुमचे मन कमजोर असेल तर ती शरीर दुर्बल बनवते. दुःख करू नका किंवा कशाचीही काळजी करू नका. मी सदैव तुमच्या सोबत असेल. जर का तुमचा माझ्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन, दुखवलेले मन पुन्हा एकदा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळतपणे पुण्याचे भागीदार ठराल. म्हणून हा संदेश न विसरता शेअर करा. तुम्हाला जे काही करायचे आहे ते तुम्ही मनसोक्त करू शकता. देव हा सर्वच गोष्टींचा समुच्चय आहे आणि देवाची प्रतिमा तुमच्या हृदयामध्ये आहे. तो काहीही करू शकतो आणि तुम्ही सुद्धा काहीही करू शकता. जर का तुम्ही स्वतःला परमेश्वराच्या अतुलनीय शक्तीने ओळखायला शिकलात तरच तुमच्या लक्षात येण्याआधीच आयुष्याचा छोटा काळ निघून जाईल. दैवी आनंदाची कापणी करा, ती काहीही हिरावून घेऊ शकत नाही.
तुम्ही स्वतःला असे समजायला लागले आहोत की मला सर्व काही अशक्य आहे, माझ्यामध्ये कसल्याही प्रकारचं बळ नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, परमेश्वराने तुम्हाला खूप मोठी प्रचंड शक्ती दिली आहे. देवाची प्रचंड शक्ती तुमच्या आत आहे. म्हणून जेव्हा तुमचे मन तुम्हाला सांगते की एखादी गोष्ट ही करता येत नाही, तेव्हा त्या विचाराला म्हणत बाहेर पडा की ही गोष्ट मला निश्चित करता येईल. त्या घबऱ्या मनालाच पुन्हा पुन्हा ओरडून सांगा, तुम्ही आजच्यापेक्षा उद्या वाईट शक्तीशी लढण्यास अधिक सक्षम व्हाल का? कालच्या चुका आजच्या चुका का जोडायच्या? कधीतरी देवाकडे वळावेच लागते. मग ते आत्ताच केलेले बरे नाही का? फक्त स्वतःला परमेश्वराच्या स्वाधीन करा आणि म्हणा की हे प्रभू, मी तुझा खोडकर किंवा चांगला मुलगा आहे. तुम्ही माझी काळजी घेतली पाहिजे. तुम्ही प्रयत्न करत राहिल्यास परमेश्वर नक्कीच सुधारणा करेल. जागे व्हा, तुझी पृथ्वीवरील सर्व तहान आता शमणार आहे. मामा म्हणतात, माझ्या मुला, आता उठ, क्रियायोगाद्वारे देवाच्या राज्यात प्रवेश घे. सुंदर आयुष्याच्या प्रवेशद्वारावर चार द्वारपाल आहेत. ते म्हणजे शांती, विचार, संतोष आणि सत्संग. ज्ञानी साधकाने यापैकी किमान एकाची तरी मैत्री जोपासली पाहिजे. सर्वोच्च ध्यान म्हणजे कशाचाही विचार न करणे. जर तुम्ही एक क्षणही विचार न करता राहू शकलात तर तुमच्यात महान शक्ती येईल. अनुभव घेऊन पहा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.